नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे. आजीने अर्णवला पूजेला तयार करण्यासाठी सात्विकाचं जे लेटर आहे खूप दिवसांचे मुंबईला आल्यानंतर जेव्हा ती एका शिव आणि पार्वतीच्या मंदिरात गेली होती आणि तेथे तिने पूजा वगैरे जे काही केले आणि यापुढे सुद्धा शिव पार्वतीचा जो काही आशीर्वाद आहे आणि ही परंपरा चालू माझा अर्णव ठेवील अशी मात्र आता सात्विकाची इच्छा होती. म्हणून आता आजीने ते लेटर दाखवून अर्णवला शेवटी ह्या पूजेसाठी तयार केलेले असते. अर्णव आता पूजेसाठी तयार होतो, कारण त्याला आपल्या आईची जी काही शेवटची इच्छा आहे तर त्या पूर्ण त्याला करायच्या असतात. म्हणून तो आता आपल्या आईला तर अगदी त्याच्या मनामध्ये अगदी एक महत्त्वाचं स्थान असते, म्हणून आईची प्रत्येक जबाबदारी तो व्यवस्थितपणे एक कर्तव्य म्हणून पार पाडत असतो. त्यानंतर मात्र आता अर्णव हा पूजेसाठी तयार तर होतो, परंतु वल्लरीने सांगितल्याप्रमाणे आता लावण्य ही अगदी सात्विकाची साडी वगैरे जे काही आहे ते सर्व घालून अगदी तसा लुक घेऊन सात्विकाप्रमाणे तेथे येते. आता वल्लरीला असं वाटतं की मी मात्र लावण्या जी काही आहे ती अगदी सात्विकासारखी दिसते. सात्विकाचं आता लावण्याने जे काही रूप घेतलेलं आहे तर ते सर्वजण कौतुक करतील. अर्णव तर आता लावण्यावर खुश होईल अशी वल्लरीची इच्छा असते आणि लावण्याची सुद्धा. परंतु मित्रांनो, आता सात्विकाचा जो काही आता ह्या लुक लावण्याने केलेला आहे म्हणून आता लावण्यही अगदी व्यवस्थित तयार होऊन येते, परंतु वल्लरी तिचं सगळ्यांसमोर कौतुक करत असते. अर्णवला मात्र इतका राग येतो. अर्णव आता स्पष्ट शब्दात लावण्याला म्हणत असतो की हे बघ, तू कितीही मला इम्प्रेस करण्यासाठी काही जरी केले आणि असे ट्रिक जरी तू वापरली तरीसुद्धा मी तुझ्यावर इम्प्रेस नाही होऊ शकत. कारण हे बघ लावण्या, प्रेम हे मनातून असते आणि जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो तर त्या व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये आवड असते, त्या व्यक्तीविषयी आपल्याला खास करून काहीतरी गोष्ट तिची आवडत असते. आणि हे बघ लावण्या, आत्तापर्यंत मी तुला फक्त एक बिझनेस पार्टनर आणि एक छान मैत्रीण म्हणून तुझ्याशी वागत आलो. त्या पलीकडे माझ्या मनात तुझ्याविषयी कोणतेही असे स्थान नाही. त्यामुळे प्लीज तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा मी तुझ्यावर इम्प्रेस नाही होऊ शकत. आणि हे बघ लावण्या, आणि जे काही आज तू हे माझ्या आईचा जो काही लूक घेतला तर इथून पुढे मात्र माझ्या आईबद्दल असं कोणतेही मनामध्ये भावना ठेवू नकोस. माझी आई एकदम शुद्ध मनाची होती, अगदी मनमोहक आणि सर्वांचा विचार करणारी, सर्वांची आदर करणारी एक अशी मस्त माझी आई होती. माझ्या आईला प्रत्येक गोष्ट अगदी परफेक्ट येत होती आणि तुझ्यामध्ये आईचे कोणतेही असे गुण एकही नाही आणि ते गुण आहे तर ते ईश्वरीमध्ये. इंदोरची जी काही ईश्वरी देसाई आहे मिस इंदोर, तर तिच्यामध्ये खास करून मला हे गुण दिसतात. जेव्हा आता मिस इंदोरने आईचे शिलाई मशीन नीट केले होते आणि हे बघ, जितक्या दिवसांचं बंद पडलेलं आईचं जे शिलाई मशीन होतं तर ते मिस इंदोरने व्यवस्थित केले. आणि आता जे काही आता तिच्या चेहऱ्यावर हावभाव आहे आणि माझी आई बनवायची अगदी तसेच परफेक्ट पदार्थ मिस इंदोर बनवते. तिच्या हातची सुद्धा चव तीच आहे जी कायम मला आवडते. म्हणून मला असे वाटते की खास करून मिस इंदोरमध्ये ती प्रेमाची भावना आहे. आणि हे बघ, त्या दिवशी मिस इंदोरकडून फोटो जळाला तर नव्हतात, परंतु तरीसुद्धा सर्वांनी तिला दोषी ठरवले. आणि हे बघ लावण्या, तो फोटो कोणी जाळला, कसा जळला याबद्दल मला माहिती आहे, परंतु तरीसुद्धा मी कुणाला काही म्हणणार नाही. मी फक्त एवढंच सांगण्याचा प्रयत्न करेल की त्या दिवशी मिस इंदोरकडून फोटो जळाला नव्हता, तरीसुद्धा तिने अगदी मोठे मनाने सगळ्यांची माफी मागितली. तिची चूक झाली हे मात्र तिने कबूल केले. आणि हे बघ, आज तिने मला खास असं सरप्राईज काय दिले, आईचा, माझा आणि अंजली ताईचा जो फोटो आहे तर तो फोटो गिफ्ट म्हणून तिने आम्हाला परत आणून दिला. आज मात्र जेव्हा तो फोटो तिने मला दिला तेव्हा लहानपणीच्या माझ्या आईसोबतच्या माझ्या आठवणी आज जाग्या झाल्या. आईविषयी जे काही प्रेम आणि माया आमच्याविषयी मनात होते, आईचं प्रेम आणि जो आईने लहानपणी भरलेला प्रेमाचा घास, हे सगळं काही त्या फोटोद्वारे आज मला दिसून आले. आणि जेव्हा आजीने मला आईचं लेटर वाचण्यासाठी दिले तेव्हा मी या पूजेसाठी तयार झालो. आणि यापुढे मात्र ही जी काही शिव आणि पार्वतीची पूजा आहे आणि ह्या अमावस्येला मात्र या सोमवती अमावस्येला ही पूजा दरवर्षी होणार आणि तीसुद्धा अगदी दणक्यात. तेव्हा आता अर्णवने एक प्रण घेतलेला असतो, आता यापुढे आईची इच्छा असल्यामुळे मी प्रत्येक आता ह्या पूजेमध्ये सहभागी होणार आणि ती पूजा माझ्या हाताने संपन्न मी करेल. आणि शिव पार्वतीच्या मंदिरात जाऊन मी आईचा जो काही शेवटची इच्छा आहे अभिषेक तिचा पूर्ण करत जाईल. म्हणून आता अर्णवने सर्वांसमोरही सांगितलेले असते. आजीला मात्र इतकं खास वाटतं. ईश्वरीसुद्धा आता अर्णवकडे खूप छान बघत असते, कारण आता अर्णव सर्वांसमोर ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, माझा कधीही देवावर विश्वास नव्हता, परंतु ईश्वरी तू आल्यापासून मला पूजा, व्रत, वैकल्य याबद्दल खरंच खूप काही समजावले. गणपती बाप्पांच्या वेळेससुद्धा तेव्हा तू माझे डोळे उघडले आणि आज माझ्या आईने सुद्धा लेटर लिहून माझ्यासाठी जे काही लेटर ठेवले त्यामुळे खरंच मला देवावरचा विश्वास माझा वाढला.
तेव्हा आता सर्वांसमोर अर्णव आता ईश्वरीचं खूप कौतुक करतो आणि आता हे कौतुक बघून मात्र लावण्याचा इतका जळफळाट होत असतो. तेव्हा आता अंजली आणि अविनाश मामा, आकाश वगैरे आहे तर ते ईश्वरीचं कौतुक करत असतात. ईश्वरीला म्हणतात की खरंच तू खूप आज सुंदर दिसतेस आणि ईश्वरी तूच या घरामध्ये सून म्हणून यायला हवी. आता सर्वांची ही इच्छा असते. त्यानंतर मात्र जेव्हा ईश्वरी इकडे पूजेला आलेली असते, पूजेला येताना मात्र राकेश अगोदर पूजेसाठी छान तयार झालेला असतो, परंतु जेव्हा तो आता तेथे ईश्वरीला पाहतो, ईश्वरीला बघितल्यानंतर त्याला धक्का बसतो. तेव्हा अचानक तो आता लपून बसतो, अंजलीला कॉल करतो, गुपचूप आता तेथून निघून जाण्याचा तो प्रयत्न करतो. अंजलीला कॉलवर सांगतो की हे बघ, मला एक महत्त्वाचे काम आलेले आहे आणि त्या कामासाठी मी बाहेर जाणार आहे, त्यामुळे हे बघ अंजली, तू माझ्यावर रागवू नको. तेव्हा अंजली म्हणते की अहो तुम्ही असं काय करतात, आज मात्र आपल्याला ही पूजा जोडीने करायची आहे आणि तरीसुद्धा तुम्ही ही पूजा अर्धवट सोडून का जातात? तेव्हा आता अंजलीच्या डोळ्यात पाणी येत असते. अंजलीच्या डोळ्यात पाणी आल्यानंतर अर्णव हे सर्व पाहतो. अर्णवला आता त्याच्या राकेश जिजूचा खूप राग येतो, कारण आज मात्र सकाळीसुद्धा जिजू काही न सांगता फरार झाले. जेव्हा ईश्वरी गाडीच्या समोर आली होती, ईश्वरीबरोबर बोलता बोलता तेवढ्यात जिजू कुठेतरी गायब झाले आणि आतासुद्धा पूजेच्या वेळेस अंजलीला इतकं मोठं दुःख देऊन ते गायब झाले. कायम जिजूचं काहीतरी असते आणि अंजलीच्या डोळ्यातील पाणी पाहून आता अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो की आता याचा जाब मला राकेश जिजूंना तर विचारावाच लागेल, म्हणून अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्यानंतर मात्र आता राकेश लगेच तिकडे जयू आत्याकडे निघून जातो. आता तिकडे गेल्यानंतर सुप्रिया आणि संजय हा तेथे आलेला असतो. संजय आता सुप्रिया या दोघांना आणखीनच खुश करण्यासाठी आणि लवकरात लवकर मिस इंदोरबरोबर लग्नाचा जो काही निर्णय आहे तर ते कसे हे दोघं घेतील यासाठी तो पूर्ण तयारी करूनच असतो. काही करून त्याला सुप्रिया आणि संजय या दोघांनी लग्नाचा विषय केव्हा काढतील, मिस इंदोरबरोबर तर माझं लग्न व्हायला हवंच, कारण त्या अंजलीबरोबर मी संसार नाही करू शकत, म्हणून तो अंजलीला खूप असा नाव ठेवत असतो. परंतु आता इकडे नम्रता म्हणत असते की ईश्वरी तर पूजेला तिकडे राजा शिर्क्यांच्या घरी गेलेली आहे. आता राजा शिर्के हे नाव ऐकल्यानंतर सुप्रियाला मात्र धक्का बसतो. तेव्हा सुप्रिया विचारते की राजा शिर्के, तेव्हा आता सुप्रियाला राजा शिर्के हे नाव अगदी खूप जुन्या म्हणजे बऱ्याच दिवसापासून तिला हे नाव माहिती नसते. राजा शिर्के म्हटल्यानंतर आता सुप्रिया प्रत्येक गोष्टींचा खुलासा विचारते.
तेव्हा नम्रता सर्व काही सांगते की अर्णव राजशिर्के. आणि हे बघा, सुप्रिया विचारते की अर्णवच्या वडिलांचं नाव काय आहे? तेव्हा आता नम्रता म्हणते की अर्णवच्या वडिलांचं नाव काय आहे हे मला माहिती नाही. तेव्हा राकेश लगेच अर्णवच्या ज्या वडिलांचं नाव आहे तर ते नाव लगेच घेतो. तेव्हा आता सुप्रिया हे ऐकल्यानंतर तिला तर धक्काच बसतो, कारण आता जे काही राजशिर्के साहेब होते आणि यांच्याबरोबर जे काही आता ह्या वल्लरीने सुप्रियाचं जे नातं घडून आणलेलं होतं, म्हणून आता एक खूप मोठा सुप्रियासमोर सत्याचा उलगडा होतो. सुप्रिया म्हणत असते की राजशिर्के, आता या घरापासून मला मात्र माझ्या ईश्वरीला दूर ठेवावं लागेल. राकेशच्या आता सर्व काही लक्षात येते की नक्की यांचं काहीतरी आता या राजशिर्क्यांची काहीतरी वैर आहे, नक्की काहीतरी असं सत्य दडलेलं असणार आणि याचा मला पूर्णपणे फायदा होईल. ईश्वरीला जर आता राजशिर्के घराण्यापासून जर दूर ठेवायचं असेल, अर्णवपासून जर दूर ठेवायचं असेल तर मात्र आता ह्या सुप्रिया काकींचा मला फायदा होईल, कारण जे सत्य आहे तर सत्य मला शोधावे लागेल. सुप्रिया तर आता खूप टेन्शनमध्ये येते. सुप्रियाला आता इतकं टेन्शन येते की नक्की आता जी ईश्वरी ज्यांच्या घरात जाते आणि तेथेच आपलं जे काही आयुष्याला एक कलाटणी मिळालेली आहे, त्यामुळे आता मात्र मी हे नाही सहन करू शकत. आता ईश्वरीला या घरापासून लांब तर ठेवावेच लागेल. लवकरात लवकर मुंबईवरून आपल्याला इंदोरला जावे लागेल आणि ईश्वरीला या सगळ्यापासून दूर ठेवावे लागेल. तेव्हा आता सुप्रियाचा तर हा अगदी ठाम निर्णय असतो. सुप्रियाला भलते टेन्शन येते, कारण आता हे जे काही झाले तर ते इतक्या वर्षांनी इतकं सहज इतक्या जवळ येऊ असं कधीही मला वाटले नव्हते. कारण जे काही म्हणजे अर्णवचे वडील आहे त्यांच्यावर जे काही आरोप करण्यात आले आणि हे करण्यामागे आता त्या म्हणजे ती वल्लरी आहे तर तिचा हात आहे आणि त्या वल्लरीने हे सर्व घडून आणले हे फक्त सुप्रियाला माहिती असते. म्हणून आता जे काही राजशिर्के साहेब आहे त्यांच्या चरित्र्यावर आणि माझ्या चरित्र्यावर जे काही शिंतोडे उडवण्यात आले त्याचा जो काही आता हा साक्षी पुरावा आहे तर तो पुरावा मला शोधून द्यावाच लागेल. अर्णवचे वडील निर्दोष आहे हे मला सर्वांना सांगावे लागेल, कारण आत्तापर्यंत अर्णवच्या जे काही वडील आहे तर त्यांच्या चारित्र्यावर संशय जे काही घेतला गेलेला आहे, जे काही आता इतक्या दिवसांचे हे सत्य आहे ते मात्र मला आता या घरासमोर आणावेच लागेल. आणि आता हे सर्व मी ईश्वरीला सांगणार, कारण हीच वेळ आहे ईश्वरीला ही सांगण्याची आणि येथून तिला इंदोरला कायम घेऊन जाण्याची. सुप्रियाने आता ठरवलेले असते की वल्लरीचा पर्दाफाश करायचा. वल्लरीने जे काही कारस्थान केले तर त्यामुळे मात्र आता हे जे काही इतके दोन कुटुंब अगदी विखुरले गेले. अर्णव राजशिर्के आहे तर त्यांचे वडील आणि त्यांच्या आईला जे काही आता मृत्यूला कारणीभूत आहे तर ती वल्लरी देशमुख आहे. त्यामुळे मात्र आता हे सत्य आपल्याला शेवटी सांगावेच लागेल. म्हणून आता सुप्रिया राजशिर्क्यांच्या घरी म्हणजे आजी सुभद्रा आजी आहे, तर सुभद्रा आजीची भेट घेण्याची ठरवते आणि ह्या सत्याला ती आता वाचा फोडणार असते. वल्लरीने जे काही आता हे 15 वर्षापूर्वीचं जे सत्य आहे तर ते सत्य कितीही दाबण्याचा प्रयत्न जरी केला असला तरीसुद्धा आता हे सत्य सर्वांच्या समोर यायला हवे. आणि यात मात्र आता फक्त आणि फक्त अर्णवचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि माझ्या आयुष्यातसुद्धा जे काही वादळ येऊन गेले तर त्या वादळाला कारणीभूत आहे ती म्हणजे वल्लरी देशमुख. तिला आता धडा शिकवायला हवा आणि तिला शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा आता सुप्रियाने प्रण घेतलेला असतो आणि हे सत्य मात्र ती आता ईश्वरीला सांगायचं ठरवते. त्यानंतर आता इकडे लावण्याचा तर इतका जळफळाट होतो, कारण लावण्याला जे काही आता अर्णवने सांगितलेले आहे, अर्णवने सांगितल्यानंतर मात्र आता लावण्या ठरवते की आता यापुढे मात्र ह्या ईश्वरीला या घरातून बाहेर आपल्याला काढावंच लागेल. ईश्वरीला जर आपण या घरातून बाहेर काढले नाही तर मात्र अवघड होईल, कारण ती ARच्या अगदी मनात तर बसलेली आहे, परंतु त्याच्या आयुष्यात जर ती आली तर मात्र अवघड होईल. म्हणून मात्र आता ईश्वरी तेथून जायला निघते आणि लावण्य तिच्याकडे रागानेच बघत असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी घरी आल्यानंतर सुप्रिया तिला ह्या सत्याचा उलगडा करणार असते आणि ह्या सत्याचा उलगडा एकदा झाल्यानंतर आता समोर मात्र लावण्या वल्लरी यांचं जे काही खरे चेहरे दडलेले आहे तर ते चेहरे कसे येतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.